मराठवाडा जनविकास संघाच्या वतीने ओझरकरवाडी शाळेत जाळीसह वृक्षारोपण. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे पिंपळे गुरव येथील मराठवाडा जनविकास संघाच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओझरकरवाडी येथे जाळीसह वृक्षारोपण करण्यात आले. शाळेच्या परिसरात वड, पिंपळ, साग, चिंच, करंज, अशोक, बदाम, कडुलिंब अशी विविध प्रकारची झाडे लावण्यात आली. यावेळी मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष वृक्षमित्र अरुण पवार, वेदांत गुरुकुल संस्थेचे अध्यक्ष निवृत्ती महाराज बोरकर, रिहे केंद्राचे केंद्रप्रमुख मोरे साहेब, रिहे गावचे सरपंच सारिका मोरे, पोलीस पाटील सारिका मिंडे, ग्रामसेविका सारिका टाकळीकर, शाळेचे मुख्याध्यापक राऊत, अंगणवाडी सुनंदा ओझरकर, सामाजिक कार्यकर्ते अनिल मोरे, गणपत ओझरकर, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य रामदास ओझरकर, ग्रामस्थ व पालक उपस्थित होते. आभार सहशिक्षिका श्रीमती साबळे यांनी मानले. रिहे गावचे सरपंच सारिका मोरे, पोलीस पाटील सारिका मेंढे, ग्रामसेविका सारिका टाकळीकर यांनीही वृक्षारोपणाचे महत्त्व सांगत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
त्या माध्यमातून सेवा करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल बोरकर महाराजांच्या आणि सर्व शाळेचे मुख्याध्यापक, ग्रामसेवक, सरपंच मॅडम आणि सर्वच गावकरी सदस्य सर्वांचाच आभार मानतो. आता आमच्या भगिनी मॅडमने सांगितलंच की झाडांचं महत्त्व काय असतं. कोरोना काळामधून आपल्या घरातून पेशंट गेल्यानंतर माघारी येण्याची गॅरंटीच नव्हती आणि पन्नास टक्के आले पण नाहीत आणि आपल्याला भेटले पण नाहीत. आपल्याला जन्म दिलेले आई वडील असतील, बहीण असतील, आजोबा असतील, आपला मुलगा असेल, म्हणजे अशी परिस्थिती होती. कारण आज आपण जीवन जगत असताना जसं पहिलं माणसाला गरज होती अन्न वस्त्र निवारा, पण आजचा दिवस असं सांगतो की अन्न वस्त्र निवारा आणि झाड म्हणजे वृक्ष आहे. कारण आपण वृक्षाशिवाय जगू शकत नाही. आपल्याकडे शंभर एकर जमीन असेल, गाड्या असतील, काय जे अनेक नाही ते असेल ते असेल, पण आपण ऑक्सिजन तयार करू शकत नाही. आणि कितीही केलं तर तो रासायनिक असतो, तो फक्त क्षणिक असतो आयुष्याप्रमाणे. पेशंट म्हणजे आहे का उद्या का परवा एवढ्या पुरतं, तसं आपलं प्रत्येकाचं जीवन झालेलं आहे. तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून जे तुकोरा तुकोबारायांनी मन घालून दिलेले आणि त्यांचं ब्रीदवाक्य होतं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी पक्षी सुसुरे, म्हणजे तुकाराम महाराजांनी देवालाच वृक्षालाच देव मानलेलं होतं. तसं मी महाराजापुढे बोलणं योग्य नाही, पण मला जेवढं आठवतंय, जेवढं काम करता करता जेवढी माहिती मिळेल तेवढं सांगतो.
हॅलो,
तर आपण सर्वांच्या माध्यमातून अनेक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं ग्रामसेवक प्रशासकीय अधिकारी आहेत आमचे मोरे साहेब आहेत.
दोन मिनटं थांब, दोन मिनटं.
तर आपल्या वतीने एक माझी विनंती आहे, कोरोना काळामध्ये मी मराठवाडा जनविकास संघ माध्यमातून प्रशासनानं म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं जी आर काढला होता स्पष्टमध्ये, जर तुम्ही लस घेतली तर तुम्हाला पेमेंट मिळेल. तर मी लगेच दुसऱ्या दिवशी कमीत कमी शंभर एक पत्रव्यवहार पी pcmc अधिकारी, जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वपर्यंत मेल पाठवले. मला शक्य आहे तेवढे मी पॉकेट पाठवले की झाड लावलं तर तुम्ही पगार करा, करा, आम्हाला राशन कार्ड द्या, गॅस कनेक्शन द्या. आज काळाची गरज आहे, एक व्यक्ती झाड म्हणून आपण पाहिलं पाहिजे. पण मॅडमने आता सांगितलं समाज काय करतं, शासन काय करतं, त्यापेक्षा आपण काय करतो हे महत्वाचं आहे. तर कुठली सुरुवात करताना आपण आपल्यापासून करू. तर माझी अशी विनंती होती की आपल्या शाळेपासून आपल्या जेवढे शाळेमध्ये विद्यार्थी आहेत तेवढ्याच्या नावानं तर आपण एक झाड लावू.
त्याच्या पुढे जाऊन घरात आपल्या जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांच्या घरात जेवढी काही व्यक्ती आहेत, आजी आजोबा चुलती, त्यांच्या व्यक्तीला कंपल्सरी करून त्यांच्या कुटुंबात झाडाला एक ही चळवळ आहे. आपण असं केलं तरच उद्या आपण जगू शकणार आहे.
हा, बरोबर.
जर आपण ऑक्सिजन नसेल तर जगू शकणार नाही. आपण किती शंभर किलोचं पहिलवान असेल तर ऑक्सिजनच्या पुढे आपण झिरो झिरो होणार. तर असे आपण एक महाराजांच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून, ग्रामसेवक मॅडमच्या माध्यमातून आपण राबवण्याचा संकल्प करूया. आणि मी माझ्या छोट्याशा जीवनामध्ये एक जास्त वेळ झालेला आहे, पण मी सांगतो, मी मराठवाड्यातला मूळगाव, म्हणजे आमचा मराठवाडा म्हणजे असं म्हणतात ना पाचवीला पोचलेला दुष्काळ, म्हणजे तिथं काय सूर्य कधी झाकताच येत नाही. आम्ही जर इकडून उद्योजक झालो, समाजसेवक झालो, पण जी काय आपली मायभूमी आहे, माझी कर्मभूमी पिंपरी चिंचवड आहे आणि जन्मभूमी धाराशिव आहे. मग मी पन्नास टक्के समतोल राखून, कारण मी इथं घडलो येऊन या मातीनं मला भरभरून दिलं, म्हणून मी इथं सेवा कार्य करतो. माझ्या गावी धाराशिव जिल्ह्यामध्ये मी आतापर्यंत जवळजवळ सत्तावीस किलोमीटर झाडं, जसं मॅडमने सांगितलं सरपंच साहेबांनी, दुतर्फा झाडं लावून जगवलेले. मी आतापर्यंत पन्नास हजार झाडं लावून माझ्या कुटुंबातल्या परिवाराप्रमाणे, लहान बाळाप्रमाणे सांभाळले आणि एक लाख झाडांचं वाटप केलेलं आहे. आता मी माझा पंधरा तारखे
हे वृक्षारोपणाचा कार्यक्रम ज्यांच्या पुढाकारातनं संयुक्त विद्यमानानं ह्या ठिकाणी मराठवाडा जनविकास संघ महाराष्ट्र राज्य पिंपरी चिंचवड अंगीकृत पुणे वृक्षमित्र राज्यस्तरीय संस्थेच्या वतीनं या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला. खऱ्या अर्थानं मी रेगाव ग्रामस्थांच्या वतीने, ओझरकरवाडी येथील ग्रामस्थांच्या वतीनं आणि जिल्हा प्राथमिक शाळा ओझरकरवाडीच्या वतीनं, वेदांत गुरुकुल संस्थेच्या वतीनं ह्या ठिकाणी मनपूर्वक असं धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण गेल्या एक दोन तीन वर्षापूर्वीचा जर अनुभव घेतला तर कोविडच्या काळामध्ये जे आपल्या सर्वांची मानी मानवी जीवनावरती एक मोठा प्रसंग आला होता आणि खऱ्या अर्थानं त्याची गरज जी भासली ती ऑक्सिजनची भासली. आणि ऑक्सिजन कुठून मिळतो तर झाडांपासून मिळतो. म्हणून जेव्हा जेव्हा पेशंट ॲडमिट होतो त्यावेळेस ज्यावेळेस आपण बघतो की एखादा डॉक्टर की आपल्याला मेडिसिनची चिठ्ठी लिहून देतो, त्या ठिकाणी एक टीप द्यायची, त्या ठिकाणी एक टीप त्या ठिकाणी नमूद केली जायची की ह्या टॅबलेट तर घ्याच, परंतु त्याच्याबरोबर एक झाड अवश्य लावा की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये जे आपल्या आजूबाजूला आपल्या परिसरामध्ये जे आपल्याला वायू श्वासोच्छ्वासाद्वारे आपल्याला ऑक्सिजन मिळतो तोच आपल्याला खऱ्या अर्थानं तारणारा असतो. आणि म्हणून झाडाचं महत्त्व काय असतं, आता मॅडमनी या ठिकाणी अंजान वृक्ष असतील किंवा आपण यूट्यूबवरती जा, मी परवा सहज महाराज यूट्यूबवरती बांध कुदळता कुदळता दगडी पाल्याची बरीच रोपं होती. हे आता त्याला यूट्यूबवरती वेगळं नाव आहे, ज्या त्या परिसरामध्ये ज्या त्या भागात ज्या त्या वृक्षाला वेगवेगळी नाव आहे. मग त्याच्यामध्ये उंबराचा पाला असेल किंवा पेरूचा पाला असेल, कारल्याचा पाला असेल, जांभळीचा रस असेल किंवा आपला दगडी पाला असेल, हे कॅन्सरच्या रुग्णांच्या वरती सुद्धा अतिशय इफेक्ट करणारं असं ह्या ठिकाणी अनेक औषधी वनस्पती आपल्या आजूबाजूला आहे, पण त्याची आपल्याला पारख नाही. आणि म्हणून ही जी मराठवाडा जनसंघ जे वृक्षमित्र संस्था अरुण पवार साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात केवळ झाडं लावत नाही तर ते संगोपन करण्याची जबाबदारी प्रामुख्याने या ठिकाणी राबवतो. आपण बऱ्याचदा बघतो की फोटो शिक्षण करण्यासाठी अनेक ठिकाणी वृक्षारोपणचे कार्यक्रम अवलंबले जातात, परंतु खऱ्या अर्थाने त्याची संगोपना, त्याची जोपासना होत नाही. तेच खड्डा, तेच जाळी, फक्त फोटो तोच, तर झाड तिथं नसतं आणि हे शोकांतिका आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मनापासून आज जी ही झाडं लावलेली आहेत ती किंबहुना अजून वेळेनुसार राम आपण जे काही या ठिकाणचे दादा असतील, तुम्ही सर्व मंडळी असतील, आपण सर्व मंडळी असेल, आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रत्येक एका विद्यार्थ्यानुसार मॅडम तुम्हाला मी विनंती करेन की एक काही झाडांची उपलब्धता आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी भरपूर होते.